मराठवाड्यातील अन्यायग्रस्त अन्या आदिवासी कोळी महादेव समाजावर मागील अनेक वर्षापासून मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे या अन्यायग्रस्त आदिवासी या अन्यायग्रस्त आदिवासी जमातीतील कोळी महादेव कोळी मल्हार जमातीतील विद्यार्थ्यांना जातीची प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र प्रशासनाकडून दिली जात नसल्यामुळे या समाजातील तरुण आत्महत्या करीत आहेत त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील आदिवासी कोळी महादेव समाज बांधव रस्त्यावर उतरून आजपासून नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी उपोषण सुरू केले शासनाने आमच्या समाजावर होत असलेल्या अन्याय थांबवून जातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र देऊन आमच्या समाजाला न्याय द्यावा अशी मागणी या आदिवासी केली आहे यावेळी महासंघाचे प्रदेश कार्यकारणी सदस्य शंकर मगनाळकर आनंद रेजितवार मालेद्वाद रामचंद्र भामटे लक्ष्मण नागरवाड पांडुरंग झुडपे यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते कोळी महासंघाचे प्रदेश कार्यकारणी सदस्य शंकर मगनाळकर यांच्या नेतृत्वात हे उपोषण सुरू करण्यात आलं आहे सतरा सप्टेंबर मराठवाडा संग्राम दिनाचा आम्ही औतिश्य साधू आम्ही आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयापुढे अमरण उपोषण करण्यासाठी आमचे समाज बांधव बसलेले आहेत या उपोषणासाठी जिल्ह्यातून सर्व आमचं समाज बांधव या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेला आहे आमच्या फक्त केवळ मागण्या अशा आहेत अनुसूचित जमातीचे कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी हे आमचे दोनच प्रश्न आहेत आम्ही अनुसूचित जमातीमध्ये असून आम्हाला समिती व्हॅलिड देत नाही मग आम्हाला इनवॅलेट करते आम्ही कोर्टात जातो उच्च न्यायालय आम्हाला व्हॅलिड देतं मग उच्च न्यायालयामध्ये जाऊन आम्हाला पैसे लागतात गोरगरीब समाज आहे आमचा आमच्याकडे एवढे पैसे नाही आहेत प्रत्येक समाजाकडे आमच्या की एवढे पैसे खर्च करून वॅलिड आणावं आता मेडिकल इंजिनिअरिंगच्या याद्या लागलेल्या आहेत आमच्या विद्यार्थ्यांनी एवढे चांगले गुण घेतलेले आहेत केवळ वॅलिडिटी नसल्यामुळे ते आज विद्यार्थी वंचित राहत आहेत तर आम्ही यासाठी शासनाला जागे करण्यासाठी इथं बसलेले आहोत की आम्हाला सुलभरित्या कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी मिळाली पाहिजे याच्या व्यतिरिक्त आमची दुसरी कुठलीही मागणी नाही आणि आमचे पुरावे कुठं आहेत आम्ही हे गॅझेट लावलेले आहेत ला ते मीडियाला विनंती करतो की हे गॅझेट त्याच्यामध्ये दाखवावे आणि ब आमच्या समाजाला न्याय द्यावा या शासनाने याच्यासाठी आम्ही इथे जमलेले आहोत परवा तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी निलंग्या तालुक्यातील आमचा बांधव हो। शिवाजी मेळे नावाचा त्यांनी या जाचाला कंटाळून आत्महत्या केली त्यांनी चिठ्ठी लिहून ठेवली नाही शासनाच्या नावानं त्याची एवढी मिळवणूक झाली ते त्याच्या लेकराबाळाला कास्ट सर्टिफिकेट काढू शकला नाही कारण की तिथला जो एस डी एम होता एस डी होता तो त्यांना कास्ट देत नव्हता पर सर्व समाजाला कास्ट मिळतो व्हॅलिड समिती विनव्हॅलिड केली तरी आम्हाला कोर्ट उच्च न्यायालय देते समिती म्हणजे काय उच्च न्यायालयापेक्षा मोठी आहे का आम्हाला हे शासनाला विचारायचं आहे